सध्याच्या प्रदूषित वातावरणामुळे आणि भेसळयुक्त खाद्यपदार्थांमुळे झपाट्यानं वजन वाढत आहे. धावपळीच्या जीवनात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या खाद्यपदार्थांना बळी पडत असताना अतिप्रमाणात वजन वाढून वाढत्या वजनामुळे अनेक आजारांना सामोरं जावं लागतंय. व्यायाम आणि आहार, न्यूट्रिशन हा योग्य पर्याय. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी, वाढलेल्या वजनामुळे जो त्रास आजार होतात ते दूर करण्यासाठी आणि सर्वसामान्यांना परवडेल अशा कमीत कमी खर्चामध्ये सकस संतुलित आहार ला सुरुवात केली आहे. नुकतेच यश ग्रँड हॉटेलमध्ये मायलिन न्यूट्रिशन चा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला 300 पेक्षा जास्त लोकांनी आपली उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख अतिथी म्हणून मायलिन न्यूट्रीकेअरचे डायरेक्टर संजीव कुमार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी अहिल्यानगरचे अनुभवी फिटनेस कोच संकेत वाघसकर यांनी सांगितलं की आतापर्यंत वजन कमी करण्यासाठी योग्य पर्याय नसल्यामुळे लोक विदेशी कंपनीचे जास्त किमतीचे महाग आहार घेऊन वजन कमी करत होते. पण आता आपल्याला स्वदेशी आहार आपल्या भारतातच योग्यरित्या बनलेल्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य आणि कमी दरामध्ये सर्वसामान्य लोकांना परवडेल असा आहार आपण वजन कमी करण्यासाठी आणि फिट राहण्यासाठी आपण घेऊ शकतो. आतापर्यंत मायलिन न्यूट्रिशन घेऊन व ऑनलाईन वर्कआउट जॉईन करून लोकांनी 10 ते 50 किलोपर्यंत वजन कमी केलं आहे. न्यूट्रिशनचे सर्व प्रॉडक्ट नॉलेज संभाजीनगरचे वेलनेस कोच राजेंद्र ठोंबरे यांनी दिले. कार्यक्रमासाठी मनोज परदेशी, पौर्णिमा परदेशी, राजेंद्र ठोंबरे, दीपक भालेकर, पुष्पराज पवार यांचं मोलाचं सहकार्य लाभले.
जी सर, देखिए, हमारा जो न्यूट्रिशन सप्लीमेंट्स है, जो डेली बेसिस में हमारे खाने में जो न्यूट्रिशन की डिफिशियंसी हो रही है, तो हम जो यहाँ तक हम यहाँ पे जो आज इवेंट करने का रीजन भी ये है कि हमारे अहमदनगर में जितने भी लोग हैं उनको अच्छी हेल्थ दे सके एंड जो खाने में न्यूट्रिशन की जो डिफिशियंसी हो रही है वो हमारे सप्लीमेंट से फुलफिल करके जो आज जो हेल्थ प्रॉब्लम्स आ रहे हैं, जैसे बीपी है, शुगर है, थायराइड है, मोटापा है, ये सारे कारणों का रीजन ये है कि हमारे खाने में न्यूट्रिशन की डिफिशियंसी और सबसे ज्यादा लाइफस्टाइल का प्रॉब्लम है। तो लाइफस्टाइल की वजह से काफी लोग बीमार हो रहे हैं। तो हम चाहते हैं कि हमारे फूड सप्लीमेंट जो लेके कुछ चीजें जो उनको हेल्प हो सकती है जो उनके डिसऑर्डर्स को कंट्रोल करने के लिए। तो हमारे सप्लीमेंट्स काफी ऐसे जो वेट लॉस के लिए भी है एंड जो डायबिटीज के लिए, सारी चीजों के लिए भी सपोर्ट कर रहे हैं एंड काफी रिजल्ट हमने ऑलरेडी नगर में लिया है ऑलरेडी। तो हम चाहते हैं कि नगर में जितने भी लोग सारे हेल्दी रह सके और हमारे जो न्यूट्रिशन सप्लीमेंट की वजह से काफी लोगों तक एक अच्छा मैसेज जा सके कि हमारे लाइफस्टाइल में चेंजेस करना जरूरी है, क्योंकि इलनेस की इंडस्ट्री काफी बढ़ रही है। तो वेलनेस एक ऑपोजिट है कि जो हम इलनेस से बचा सकते हैं लोगों को। तो ये जो न्यूट्रिशन सप्लीमेंट्स है जो हमारे खाने से लिया गया है ये, लेकिन एक टारगेटेड न्यूट्रिशन है जो हमारे बॉडी को सपोर्ट करने के लिए सपोर्ट करेगा। तो रेगुलर मैं ये बोलूंगा कि अगर मॉर्निंग वन टाइम अगर हमारा हेल्दी न्यूट्रिशन लोगे सप्लीमेंट, तो काफी चीजों से हम आगे चल के हेल्थ प्रॉब्लम से हम लोग कंट्रोल में रख सकते हैं। क्योंकि आज सब ज्यादा लोग तो इंडिया में सब हेल्दी कैटेगरी में ज्यादा लोग हैं, क्योंकि जो बीपी है, शुगर है, थायराइड है, गैस्ट्रिक प्रॉब्लम है, कॉन्स्टिपेशन है और कम एज में भी आज के टाइम पे शुगर के पेशेंट भी बन रहे हैं। तो मैं चाहता हूँ कि लाइफस्टाइल जो खाना हमारा बिल्कुल चेंज हो चुका है जो लास्ट 10 साल में, तो ये सप्लीमेंट एक चीज सपोर्ट इसलिए करेंगे हमारे सेल जो बॉडी के अंदर सेल डिसऑर्डर्स हो रहे हैं वो सेल डिसऑर्डर को हमारा सप्लीमेंट थोड़ा सा सपोर्ट करेगा एंड काफी लोगों के इसके रिजल्ट है, लेकिन बॉडी टू बॉडी वेरिएशन रहेगा। मैं डिस्क्लेमर बोलना चाहूंगा यहाँ पे, हमारे सप्लीमेंट के रिजल्ट्स आते हैं लेकिन बॉडी टू बॉडी वेरिएशन रहेगा एंड ये काफी सेफुल भी है एंड हर कोई भी इसको यूज कर सकता है एंड 17 एंड अबव वाले बच्चों के लिए भी हमारे पास है और बड़ों के लिए भी हमारे पास है। तो मैं चाहता हूँ हमारा नगर एंड महाराष्ट्र सारा एंड पूरा इंडिया एक हेल्दी इंडिया बन सके, इसीलिए हमारा विजन वही है और हर किसी को सपोर्टिव है और बहुत हमारे जो प्रोडक्ट्स है हर किसी इंडियन के लिए सूटेबल है प्राइसिंग में भी। वो चीज आप हमारे लीडर से भी आप बात करके ये चीज फीडबैक ले सकते हो। Thank you so much.
अहिल्यानगरमध्ये आपण जे हे न्यूट्रिशन लॉन्च केलेलं आहे, तर त्यामध्ये आपलं जे भारताचं नंबर 1 न्यूट्रिशन आहे, तर खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी आम्ही संजीव कुमार सरांमुळे आणलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही शेअर करायचा प्रयत्न करतोय. आणि खूप छान वेट लॉस साठी आणि वेट गेन साठी हे न्यूट्रिशन आणि चिल्ड्रनसाठी आणि भरपूर साऱ्या बाकीच्या याच्यासाठी आहे. तर सर्वांनी याचं हे न्यूट्रिशन घेतलं पाहिजे आणि खूप जबरदस्त असं याचं हे आहे. आणि मला गर्व वाटतोय की मी आपल्या भारतामध्ये जी आपली जी न्यूट्रिशन कंपनी आहे, जी MNC मायलिन न्यूट्रिकेअर, तर खूप छान असं गुड न्यूट्रिशन आहे. आणि आतापर्यंत जे आम्ही जे लोकांना आतापर्यंत जे आरोग्य दिलंय, तर आता दोन आधी सुरुवात केली होती 50 लोकांनी, आता 200+ लोक झालो आहोत आणि आता 500 ते थोड्याच दिवसात हजारोच्या संख्येने राहणार आहे. आणि खूप छान सर्वांची मागणी आहे आणि कमीत कमी रुपयामध्ये आपल्याला तो सगळा आहार मिळतोय. तर जास्तीत जास्त गरिबांपर्यंत आपल्या इंडियाच्या जे पॉकेट मनीसाठी परवडले लेवल असा आहार आहे आपला आणि खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर सर्वांनी कुणी मिस करू नये. तर तुम्ही सर्वांनी जी मागणी केली पाहिजे.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.